सर,
आज पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत या ठिकाणी दोन हजार पंचवीस निवडणूक महानगरपालिका अंतर्गत या ठिकाणी निवडणुकीचे फॉर्म भरण्यासाठी आता चालू आहे. या ठिकाणी भाजपच्या वतीने काय नाव म्हणलं सर तुमचं?
युवराज कुचेकर.
युवराज कुचेकर हे या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी सकाळी आठ वाजता आले होते, परंतु पक्षांचा जोपर्यंत शेवटचा निर्णय त्यांना कळत नाही तोपर्यंत याच ठिकाणी वाट पाहत बसलेले युवराज कु-, कुचेकर या ठिकाणी पक्षाचा एबीचा फॉर्म आपल्याला भेटेल की काय याची प्रतीक्षा करत बसलेले असताना त्यांच्या हातावर मात्र गाजरं टेकवण्याचं काम पक्षाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. असं बंडख बंडखोर जे आता पक्षाच्या वतीने उभा टाकण्या उभा टाकलेले आहेत युवराज कुचेकर यांचं म्हणणं काय चाललंय, पक्षाच्या व-, पक्षाच्या जे पक्षश्रेष्ठी बसलेले आहेत त्यांच्या आदेशाच्या वतीने ते कुठल्या प्रकारे बंडखोरीत उतरलेले आहेत आपण त्यांच्याकडूनच बघूया. काय म्हण-
जय श्रीराम, जय लहुजी, जय भीम. मी युवराज कुचेकर. ज्या वेळेस सांगितलं गेलेलं आहे की बाबा तुम्हाला फॉर्म भेटला जाईल, तुम्ही जाऊन तिथं थांबा, मी येऊन सकाळी साडेआठ वाजता थांबलो तर अजून काय आला नाही, काय नाही. नंतर ना बारा पर्यंत फोन बंद समजे नेते मंडळाचे. मी म्हणतोय की ही कार्यकर्त्यांची लढाई, तर मोठे नेते मंत्र्यांनी ह्याच्यात लक्ष नाही घातलं पाहिजे, का की आम्ही घराघरात काम करतो, घराघरात पोचलेलो आहे आम्ही. कोण करतंय? छोटा, आम्ही छोटेसे कार्यकर्ते, आम्ही घराघरापर्यंत नेतोय. बीजेपी घराघरापर्यंत नेलेली. आता या वर्षी नेत्यांना काय माहित नाही, काय नाही. समजा बोखंडे काँग्रेसवाले आणून आमच्या बोखंडे बसवलेले आहेत की जी जी चारीची चारी जी आहेत त्यांनी कधी समाजकार्य केलं नाही ना काही नाही, ना कुणाच्या मैतीला नाही, ना कुणाचं काय नाही, तर कुणाला बापाचा वारसा आहे असल्यांना रामटेकडीमधनं उमेदवारी दिलेली आहे. तर मी काय म्हणतोय की जे आलेले आहेत आपण पहिलं त्यांचं स्वागत करू, पण तुम्ही आल्या आल्या डायरेक्ट उमेदवारी कशी काय देताय? जे आम्ही निष्ठा म्हणतोय, एकवीस वर्ष काम केलेलं आहे, आमचं फळ गेलं कुठं? जे आम्ही रोप रोप लावलं ते झाड आलं, बी खायचे दिवस आले आमचे, तर ह्या लोकांनी असं केलं पक्षाच्या श्रेष्ठांनी, तर आम्ही न्याय कुणाला मागायचा? अक्षरशः अन्याय झालेला आहे.
बरं, आता तुम्हाला काय म्हणणं आहे ह्याच्यावर? बंडखोरी प्र-, प्रमाणे तुम्ही काय करणार दादा?
बंडखोरी हा कमळ हा बीजेपीचा हित टाकतो. जे बीजेपीने माझ्यावर गद्दार केली एकवीस वर्ष निष्ठावंत करून, ह्यावेळेस मी बी बंड पुकारतो, बीजेपीला खाली टाकतो.
या ठिकाणी या ठिकाणचे युवराज कुचेकर यांचं म्हणणं आहे की गेल्या पस्तीस वर्षापासून पक्षाचं ज्यांनी काम केलेलं आहे, पक्षाच्या आज सकाळपासून ते प्रतीक्षेत आहेत की एबीचा फॉर्म मलाच भेटेल आणि त्या ठिकाणाहून मलाच उमेदवारी मिळेल. परंतु या ठिकाणी युवराज कुचेकर यांनी प्रत्यक्षात तुम्ही बघू शकता की भाजपच्या या पक्षाचं चिन्ह जमिनीवर फेकलेलं आहे.
दादा
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की गेल्या पस्तीस वर्षापासून पक्षाचं ज्यांनी इमानी इतबार काम केलेलं आहे त्यांना पक्षांना कुठल्याही प्रकारचं तिकीट दिलेलं नाही.
बाईट बीट देऊन टाकले, कमळ बिमळ चिन्ह समजा खाली फेकलेलं असं केलं.
मग आता सर शेवटचं म्हणजे तुम्ही आता बंडखोरी पकड पुकारणार, उभा टाकणार की
येस, बंड फुट. मी मागच्या वेळेस बी अपक्षमध्ये फक्त चार घंट्यात आठशे सत्याऐंशी मतदान पाडलेला माणूस आहे. तर विचार करा, माझं काम चालू आहे, मी काम बंद केलेलं नाही. इलेक्शन आलं म्हणून काय मी राजकारणात शिरलेलो नाहीये. तळागाळातला हाडातला कार्यकर्ता आहे मी. त्यामुळे विचार करा काय होईल पुढची गोष्ट, काय नाही. ही शंभर येस येस अपक्ष निवडणूक लढवणार आहे आणि मला काय करायचं ती बरोबर फटका देणार आहे मी.
तुम्ही अपक्ष निवडणूक लढवणार का? या ठिकाणी असं म्हणायचं की पक्षाचं चिन्ह कुठलंही असू द्या, परंतु ज्या ठिकाणी जो उमेदवार उभा टाकलाय त्यानं गेल्या पस्तीस वर्षापासून त्या ठिकाणच्या प्रत्येक समाजातील ज्या सर्वसामान्य लोकांची सेवा केलेली आहे त्या माणसाला असा शंभर टक्के विश्वास आहे की हे पक्षाचं ज्यांनी जे चिन्ह खाली टाकले त्या पक्षाची त्याला गरज नाहीये, तो अपक्ष उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडून येणार असा त्यांना पूर्ण विश्वास आहे. बरोबर आहे सर?
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि माझं चिन्ह बी असेल की भरलेलं जेवणाचं ताट.
चला आपण त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ देऊया. लाईव्ह लाईव्ह न्यूज मेकर सोबत मी वैजनाथ सुरवसे. जय हिंद, जय महाराष्ट्र.